हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि 2 ते 3 दिवस आपले ब्लॉग न येण्याचं कारण म्हणजे मुलांचा आणि माझा खोकला, थोडीशी तब्येत, कारण की प्रवासात जाऊन आलो आणि माहीत नाही पण अचानकच खूप जास्त खोकला पण वाढला मुलांना पण आणि शिवांशला खूप जास्त त्रास होत होता, त्यामुळे मग व्लॉग टाकलेच नाही. आणि त्यानंतर माझाही आवाज बदलला, कारण की प्रत्येक गोष्ट करताना बोलताना जास्त त्रास होत होता, त्यामुळे नाही टाकला. आणि ज्यावेळेस आपल्याला थोडंसं बरं नसतं ना त्यावेळेस आराम केलेला खूप योग्य. जितका जास्त आपण आराम करू ना तितकं लवकर आपण कवर होतो. सो आराम झाला आहे आता बऱ्यापैकी आहे आणि त्यामुळे तुमच्यासोबत म्हटलं चला आता खूप दिवस आपले व्लॉग बंद करून चालणार नाही, तर त्यामुळे आजचा व्लॉग टाकते. आणि त्याचबरोबर आज जे आपल्या फुलांपासून धूप बनवायची होती तीही तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये मी अशा काही गोष्टी घातलेल्या आहेत ज्यामुळे घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यासाठी त्याचा खूप जास्त उपयोग होतो. सो अशा काही गोष्टी पण त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि धूप, घरगुती धूप कशी तयार झाली हेही कमेंट करून नक्की सांगा. सो व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओची सुरुवात थोडीशी हेअर केअरने करूया, कारण की आज आहे संडे आणि सकाळी सकाळी ना हेअर वॉश करायचे होते, तर हेअर खूप ड्राय झालेले त्यासाठी हा आणि थोडेसे विरळ पण आहे ना, जो हेअर मास्क, हेअर स्प्रे, जो हेअर टोनर ज्याला आपण म्हणू शकतो, जो की रोजमेरीचा मी मागे बनवलेला तोही तुमच्यासोबत शेअर केला होता. तर केस धुवायच्या ना अर्धा तास आधी मी हा लावत असते. एकदा स्प्रे लावते, एकदा जे हेअर फॉलसाठी जे ऑइल बनवलेलं आहे ते लावते, असं काही. आणि बाकीची सगळी झाडझूड वगैरे घरातली कामं होईपर्यंत ना हे छान आपल्या केसांना मुरून जाणार आहे. आणि थोडीशी मसाज केली आणि त्यानंतर मग आंघोळ करणार होते. सो म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं हेअर केअर बनवलेलं दाखवलं, पण यूज कधी करते हे दाखवलं नव्हतं, तर ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं, म्हणून आज तुमच्यासोबत मी ते शेअर करते. आणि जिथे जिथे आपले केस जास्त विरळ आहे ना, स्काल्पला वगैरे तिथे लावायचं आहे, स्प्रे करायचा आहे. आणि हा जो आपण घरी बनवलेला स्प्रे आहे ना तो फक्त 10 दिवस वापरू शकतो आणि त्यानंतर नवीन परत बनवायचा. तर आता माझ्याकडे बरेच दिवसापासून म्हणजे 10 दिवस आता होत आले ऑलमोस्ट, पण मी गावाला गेल्यामुळे तो वापर झाला नाही आणि आज वापरते. त्यानंतर मला पुन्हा नवीन बनवावा लागेल. थोडीशी हेअर मसाज वगैरे करून घेते आणि त्यानंतर पुन्हा हेअर छान बांधून घ्यायचे आणि सगळी कामं होईपर्यंत छान असे ते आपले केस सेट होतील आणि त्यानंतर मग आपण हेअर वॉश करून घेणार आहोत.
तर या ठिकाणी ज्यावेळेस हळदी कुंकू झालं होतं ना, भरपूर फुलं आणलेली होती आणि तीच फुलं मी छान अशी सुकवली. बघू शकतो तिचा चुरा अगदी आरामात होतोय. आणि यामध्ये ना मी लवंग आणि तेजपान आहेत, जे आपण घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी घालवण्यासाठी वापरतो. तर या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. त्याबरोबर कापूर आणि हे लोभन आहे, जे पण घरात जाळणं खूप चांगलं असतं. आणि त्याचबरोबर गुलाब पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं मला मिक्सरला बारीक करायचं आहे. आणि बाकीच्या बरेच लोकं त्यामध्ये चंदन पावडर वगैरे बऱ्याच गोष्टी घालतात. आणि नारळाचं जे आपण वरचं जे कवर असतं, सोललेल्या ज्या नारळाच्या दशा असतात, त्याचाही यामध्ये वापर करतात. आणि पण माझ्याकडे ज्या गोष्टी घरात होत्या त्यापासूनच मी बनवते. तो सगळ्यात पहिले ना जे तेजपान होतं ना, ते मी बारीक करून घेतलं, कट करून, म्हणजे ते फुलांसोबत बरोबर मिक्सरला बारीक केलं जाईल आणि अख्खं टाकलं तर मग ते थोडंसं राहून जाईल. त्यामुळे म्हटलं चला आधी कट करून घेऊया. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना फुलं घालायची आहे, त्यानंतर तेजपान, लवंगा आणि बाकीचं जे कापूर वगैरे आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये ॲड करून आणि लोभन पण यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून ते पेटण्यास आणि जळण्यास खूप चांगली मदत होते लोभन असल्यामुळे. आणि मिक्सरला जे बारीक करून घ्यायचं, 1 ते 2 वेळा आरामात व्यवस्थित असं फिरवायचं आहे. खूप दिवसापासून ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण तब्येतीच्या कारणांमुळे, बाहेर जाण्यामुळे या गोष्टी राहून जातात आणि खूप गोष्टी डोक्यामध्ये असतात की हे शेअर करूया, ते करूया, पण काही कारणास्तव त्या गोष्टी होत नाही. आणि आणखीही बरंच काही आहे की जे तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. आणि घरात या अशा होम रेमेडीज करणं किंवा DIY बनवणं या गोष्टी मला आवडत असतात, त्यामुळे त्या करायलाही तितका आनंद होतो. आणि कुठलीही गोष्ट ना फेकण्याआधी तिचा काय उपयोग होईल हे मी बघत असते आणि त्यानंतर ती वस्तू टाकते. जसं की आता फुलं झाले, आणि नेहमी आपल्या घरामध्ये दिवाळीला तर वगैरे असतातच. आणि आता मी जसं की DIYमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बनवतो, तर त्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि झाडांसाठी ना ह्याचं जे वरचं जे सगळं चाळून जे वरती राहणार आहे ना, ते आपण झाडांमध्ये टाकून द्यायचं, की जेणेकरून त्याला झाडांचा खताचा खत म्हणून त्याचा वापर होईल, हे जे उरलेलं आहे ते. आणि घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपण जशी संध्याकाळची देवपूजा करतो, कापूर जाळतो, धूप लावणं, याच्यामुळे ना आपल्याला आपोआपच प्रसन्न वाटतं, आपोआपच घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, छान वाटतं. आणि या सगळ्या गोष्टी करायला मला पर्सनली खूप आवडतं. आणि यामध्ये ना थोडंसं मी गुलाब पाणी ॲड करते, जेणेकरून बाइंडिंग छान येईल आणि आपल्याला ते जे धूप आहे ना ते व्यवस्थित असं बनवता येईल. आता जशी बाजारात मिळते तशीच बनवणार असं नाही आहे, मला जसं वाटेल, तुम्हाला जसं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मी थोडंसं तूप ॲड करते. आपण जसं देवाला तुपाचा दिवा लावतो तर थोडंसं तूप मेल्ट करून घेतलं आणि छान असं तूप ॲड केल्यामुळे एकतर देवाला तुपही जाळलं जातं, घरामध्ये छान तुपाचा दिवा लावल्यासारखंच फील होणार आहे. सो थोडंसं तूप पण जळण्यासाठी ते व्यवस्थित राहील आणि म्हणून मग थोडंसं तूप, थोडंसं गुलाब पाणी आणि अशा गोष्टी सगळ्या घालून ना ते छान असं मी मिक्स करून घेते, जेणेकरून त्याची बाइंडिंग छान होईल. आणि घरगुती आहे, एवढ्याच जर वस्तू घरात जवळच असेल तर घरात बनवा. आणि अगदी 5 मिनटं लागतात, अजिबात जास्त वेळ नाही. फक्त फुलं तेवढी सुकवावे लागतात आणि एकदा टाकून दिले की आता जसंही उन्हाळा चालू आहे आरामात गोष्टी सुकतात. सो म्हटलं चला यावेळेस बनवून बघूया. आणि मेन म्हणजे ना मी बऱ्याचदा यूट्यूबला बघितलेलं आहे, पण यूट्यूबला जरी बघितलं तरी त्या गोष्टी मी अजिबात कॉपी करत नाही. त्यामध्ये मग माझ्या गोष्टी ॲड करायचा माझा प्रयत्न असतो, कारण की ते जे दाखवतात ना त्या वस्तू आपल्याकडे असेलच असं नाही आणि त्यावेळेस त्याच्याशी रिलेटेड गोष्टी आपण ॲड करू शकतो. जसं की सांगितलं बरेच गोल जणं त्याच्यामध्ये चंदन पावडर, अजून काही पावडर असतील त्या गोष्टी टाकतात आणि तसं काही नव्हतं माझ्याकडे आणि जे होतं ते मी ॲड केलेलं आहे. आणि मला जसा आकार जमेल तसं, जसं की मी मोदकचा शेप देण्याचा थोडासा प्रयत्न या ठिकाणी केला आणि बघू शकता छान असं झालं आहे. आणि ना ड्राय होण्यासाठी उन्हात अजिबात ठेवायचं नाही, कारण की यामध्ये तूप घातलेलं आहे आणि तूप जर मेल्ट झालं तर आपलं जी धूप आहे ती पूर्ण अशी पडून जाईल, व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे मग म्हटलं चला फ्रीजमध्ये एक तर तुम्ही ठेवू शकता जर तुम्हाला अर्जंटली पाहिजे असेल तर, नाहीतर एक दिवस रात्रभर स्टोअर करू शकता. छान असं हवेशीर थंड हवेत ते छान असं सुकेल आणि त्या सुकल्यानंतर आपण ती धूप आपल्याला एकदम व्यवस्थितपणे जाळता येईल, देवासमोर लावता येईल. सो असं काहीसं केलं, नक्की तुम्ही ट्राय करून बघू शकतात आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि बरेच दिवस आपले व्लॉग झाले नाही, बऱ्याच जणांनी विचारलं त्याबद्दल खूप खूप सॉरी. आणि आता पुढील व्लॉग आपले कंटिन्यू येणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा.